अहो, ते मी काय म्हणते, आज जरा ऑफिसमधून लवकरच या ना घरी.
का ग?
अहो का म्हणजे काय म्हणताय? अहो आज तुमची बहीण येणार आहे ना घरी.
काय, निशा येणार आहे?
हा, आणि तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे की तुमच्या बहिणीचं आणि माझं काही जास्ती पटत नाही, त्यामुळे तुम्हीच या लवकर. आतापर्यंत कसं आई होती ना, मग आई आणि ते दोघे जणी बोलत बसायच्या, त्या मायलेकींच्या गप्पा गोष्टी चालायच्या दिवसभर. पण आता तुमची आई वारल्याच्या नंतर पहिल्यांदाच तुमची बहीण घरी येणार आहे ना, आता त्यांच्याशी काय बोलायचं, कसं बोलायचं ते मला नाही जमणार बाई, त्यामुळे तुम्हीच या लवकर ऑफिसमधून.
हा ठीक आहे, मी प्रयत्न करतो लवकर येण्याचा.
ठीक आहे. हॅलो.
हॅलो.
हा सरू, बोल ना.
अगं काय करतेस?
अगं काय नाही, बसले होते अशीच, कामं झाली आता, बसले होते निवांत.
मग अजून काय चाललंय?
अगं काय नाही, ते आज माझी नणंद येणार आहे ना घरी.
का ग असं अचानक?
अगं ती माझी सासू वारली ना आता, मग इकडचा काहीतरी रिवाज आहे की म्हणजे आई वारल्याच्या नंतर एक महिन्याने ना मुलगी माहेरला येत असते, मग तो रिवाज निभवण्यासाठी माझी नणंद येणार आहे घरी.
हो, पण मला नाही वाटत हे कारण असेल.
काय?
अगं रिवाज निभवण्यासाठी नाही, तर प्रॉपर्टी मध्ये हिस्सा मागण्यासाठी तुझी नणंद येणार असेल.
काय सांगतेस?
अगं हो तर.
प्रॉपर्टी मध्ये हिस्सा मागायला येऊ शकते?
अगं हो, आजकालच्या बहिणींना भावापेक्षा जास्ती वडिलांची प्रॉपर्टी हवी असते.
असं होऊ शकतं का?
हा, आजकालच्या सगळ्या पोरी वडिलांच्या प्रॉपर्टी मधून हिस्सा मागत असतात.
अरे बापरे, आता तिने हिस्सा मागितला तर?
मग काय, तुझा नवरा तर लगेच अर्धा हिस्सा देईल बहिणीला. हे बघ ज्योती, समजदार असतील तर नंदेला इथे जास्त दिवस राहू देऊ नको. तिच्याशी नीट बोलू नको, म्हणजे निघून जाईल लवकर ती.
हा हा, तसंच करावं लागेल.
आणि तिच्याशी जास्ती आपुलकीने आणि मायेने बोलू नको.
ठीक आहे, चालेल चालेल, चल मग ठेवते.
Okay, bye.
Bye. खरंच काय नणंदबाई हिस्सा मागायला येत असतील, आणि जर त्यांनी हिस्सा मागितला तर आमचे हे तर लय साधे भोळे आहेत, लगेच त्यांना हिस्सा देऊन टाकतील. मग आता नणंदबाईला इथं राहू देणं खूप धोक्याचं आहे. अरे तुम्ही कशी आहेस वहिनी? हा मी बरी आहे, तुम्ही? मी बरी आहे. या ना आतमध्ये. तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते.
आई, तू होतीस तर ह्या घरामध्ये किती प्रेम, किती माया असायची ग. किती आपले पण भेटायचं मला ह्या घरामध्ये. पण आता तुझ्या माघारी ह्या घरामध्ये आपले पण राहिलंच नाही. वेगळीच परकेपणाची जाणीव होते या घरामध्ये. ताई, पाणी. हो, बाकी काय म्हणता ताई, सगळं ठीक तर आहे ना? हो ठीक आहे वहिनी. कसं, किती दिवसासाठी आलात तुम्ही? नाही ते काय माहिती आहे का, माझ्या भावाचा बड्डे आहे ना आता, मग त्याचं आमंत्रण आलं होतं बड्डेचं आम्हाला. मग मला माहेरला जायचं होतं ना, त्याच्यामुळे विचारलं तुम्हाला. जाईन वहिनी, मी लगेच जाईन. मी काही इथे जास्ती दिवस थांबण्यासाठी नाही आले. अगं ते रिवाज होता ना, म्हणून मला यावं लागलं. मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते. आई, आज तू नाहीस तर मला 4 दिवस थांब असं म्हणायला कुणीच नाही बघ. अगं मी आले आले मला कधी निघताय हे विचारलं जातंय. किती फरक पडलाय आई, तू गेल्यामुळे किती फरक पडलाय. आई, अगं हे कसले पडदे आणलीस तू? एवढे मोठ्या मोठ्या डिझाईनवाले पडदे कोण लावत असतं का? शे, जरा पण चांगले नाहीत हे पडदे. आणि आई, तुला ना खरंच फॅशनचं काय कळतच नाही बाई. आजकाल लोक कसे पडदे लावतात एकदम छान छान डिझाईनचे, आणि तू एकदम जुन्या डिझाईनचे पडदे घेऊन आलीस. अगं पण पोरी, मला ही कलर, ही डिझाईन लय आवडली होती म्हणून मी घेऊन आले आपलं. आता मला काय माहित तुमच्या जमान्याची फॅशन कसली असते कसली नाही. मला हे चांगलं वाटलं म्हणून मी घेऊन आले. तुला आवडलं नाही? पण पोरी, एक दिवस असा येईल ना की तुला हे पडदे लय आवडतील बघ तू. हे पडदे आणि मला आवडतील <laughs> असं कधी होणारच नाही. हाय, तू आणलेली प्रत्येक गोष्ट खरंच खूप सुंदर आहे आई. ताई, चहा.
बरं वहिनी, काय चाललंय अजून? हा, तसं तर सगळं ठीकच आहे. आणि दोन्ही मुलं कुठे गेली? दिसत नाहीत घरात. मुलं ट्युशनला गेलेत ना, मग ते आता येतील संध्याकाळी 6 वाजेपर्यंत येतील. बरं वहिनी, आई गेल्यानंतर तुला पण थोडं थोडं उदास वाटत असेल ना घरामध्ये? हा, पण घरातली कामं करण्यामध्येच माझा पूर्ण दिवस जातो, थोडा पण वेळ नाही भेटत मला, त्याच्यामुळं मला काय वाटत नाही एवढं. तुम्ही बसा, मी तुमच्यासाठी स्वयंपाक करते. वहिनी, अगं वहिनी, अगोदर मी माहेरला कधी पण आले ना तर माझी आई माझ्यासाठी ना भरलेली वांगी नक्की करायची बघ. अगं आणि आईच्या हातात ना जादू होती बघ, तिने कधीही भरलेली वांगे बनवले ना तर खूप टेस्टी व्हायचे ग ते. मला खूप आवडायचे तिच्या हातचे भरलेली वांगे. हा, पण ते काय माहिती आहे का ताई, वांग्याची भाजी बनवली ना तर तुमचा भाचा आणि भाची दोघं पण खात नाहीत ना वांग्याची भाजी, त्याच्यामुळं मग मी वांग्याची भाजी बनवतच नसते. जे मुलं खातात ना तीच भाजी मी बनवते. आणि आज तुमच्या भाच्याने सांगितलं की पनीरची भाजी आणि चपाती बनव, मग आज तर मी पनीरची भाजी आणि चपातीच बनवणार आहे. अगं पण मी तुला भरलेली वांगी बनव असं म्हटलं नाही, ती मला ना आईची आठवण आली ना म्हणून मी तुला सांगितलं. ठीक आहे, तुम्ही बसा, मी स्वयंपाक करते. बाळा, आई चल जेवायला, मी तुझ्यासाठी भरलेली वांग्याची भाजी बनवली, आवडते ना तुला? हा हा. आई, हा, अगं हा बॉक्स कुठून आणलास? अगं ते आता दिवाळीचा बाजार करायला गेलो होतो ना आम्ही, तेव्हा मग एका दुकानात मला ती बॉक्स दिसला, मला आवडला म्हणून मी घेऊन आले. खूप सुंदर आहे हा, मला लय आवडला. पण कशासाठी आणला होतास? अगं ते आपलं काहीतरी बांगड्या काहीतरी कानातले असं ठेवता येते म्हणून तो बॉक्स घेऊन आले मी. हा, ज्वेलरी वगैरे ठेवायला छान आहे बघ, लॉक पण आहे याला. अगं मग आता तुला एवढा आवडलाय ना तो बॉक्स, मग घेऊन जा तुला.
आवडला तर खरं, पण आता असू दे तुझ्याजवळ, मी नंतर घेऊन जाईन. मी सांगितलं ना तुला घेऊन जा म्हणून, आता नंतर नेते म्हणतेस. कधी? मी गेल्याच्या नंतर? अगं पण तू जाणार कुठं आहेस? अगं आता माझं वय झालंय पोरी, त्यामुळे देवाचं बोलवणं कधी येईल काय सांगता येत नाही. एकदाच देवाचं बोलवणं आलं की मग मला जावंच लागेल ना. हां, मग तर मी खूप आनंदाने घेऊन जाईन हा बॉक्स. अगं पोरी, जर एकदाशी मी निघून गेले ना तर पुन्हा तुला ह्या वस्तू घेऊन जाऊ सुद्धा वाटणार नाही बघ. अगं पण अजून तुला जायला खूप वर्ष आहेत, खूप अजून जगायचं आहे तुला, तोपर्यंत असू दे हा बॉक्स, त्यानंतर मी घेऊन जाईन. अगं पोरी, येडी का खुळी तू? अगं मरण ही काय सांगून येत असतं का आपल्याला? काय माहिती, जर उद्याच मला जावं लागलं तर. अरे ननंदबाई या बॉक्सला काय एवढं बघतात? यामध्ये तर सासूबाईच्या सोन्याच्या बांगड्या आहेत, घेऊन जातात की काय? ताई, हा बॉक्स तर, हा अगं हा बॉक्स ना मला खूप आवडला होता आणि मग आई बोलली होती तुला आवडला असेल तर घेऊन जा हा बॉक्स. तरी वाटलंच. मग आता तुम्ही हा बॉक्स घेऊन जाणार का? अगं नाही वहिनी, अगं जिथं माझी आईच माझ्यासोबत नाही राहिली तिथे ह्या वस्तू घेऊन मी काय करू? मला नाही पाहिजे हा बॉक्स. बर मग आता तुम्ही प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागायला आलात का? काय प्रॉपर्टी? नाही नाही, अहो ते ना आजकाल ना भरपूर लोकांच्या तोंडातून मी ऐकलंय की पोरी पण आपल्या आईवडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागतात. मग मला वाटलं तुम्ही पण हिस्सा मागायला आलात. छे छे, अगं नाही वहिनी, अगं मी प्रॉपर्टी घेऊन काय करू? अगं जिथं माझी लाखाची प्रॉपर्टी माझी आई मला सोडून गेली तिथं ह्या असल्या प्रॉपर्टीला घेऊन मी काय करू? माझ्याकडे पैशाची कमी नाही वहिनी, भरपूर पैसा आहे माझ्याकडं, जे म्हणाल ते वस्तू आहे माझ्याकडं, फक्त माझी आई नाही माझ्याकडं. ह्या सगळ्या वस्तू ज्या सगळ्या आहेत ना, सगळ्या मी जरी दिल्या ना रिटर्न तरी मला माझी आई नाही भेटू शकत पुन्हा. असल्या निर्जीव वस्तूला घेऊन मी काय करू? माझं फक्त एकच मागणं आहे वहिनी, की माझ्या आईनं जसं माझ्यासाठी माहेर ठेवलं होतं ना, हे माहेर माझ्यासाठी कायमचं असू दे. ज्या माहेरात मला आपलेपणा, प्रेमाची जाणीव व्हायची ना, तशीच मला कायमची होऊ दे. परकेपणाची जाणीव मला होऊ नये या माहेरामध्ये.
अगं जिथं माझ्या आई आणि बाबा होते आज त्या ठिकाणी तू आणि दादा आहेस. त्यामुळं तुम्ही मला आई बाबांची मायाच द्या. मला त्यांच्या मायाची गरज आहे, ह्या प्रॉपर्टीची नाही. आणि आई वडिलांच्या माघारी तर भाऊ आणि भाऊजाईच आई वडील असतात ना. तू तर माझ्या आईसारखीच आहेस ना. ताई, मला माफ करा ताई. अहो, मी तुमच्याबद्दल लय मोठा गैरसमज करून घेतला होता. मला वाटलं की तुम्ही प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागायला आलात. मी तुमच्यासाठी ना वांग्याची भाजी बनवून आणते. हा अगं नको, वांग्याची भाजी बनवायची काहीच गरज नाही, मुलांना आवडत नाही ना. अहो काय नाही ताई, असू द्या. तुम्हाला वांग्याची भाजी आवडते ना? अहो तुम्हाला वांग्याची भाजी आवडते म्हणून आई तुमच्यासाठी किती आवडीनं वांग्याची भाजी बनवायच्या. पण आता आई तर नाही येत, पण मी पण तुमच्या आईसारखीच आहे ना. मग मी तुमच्यासाठी वांग्याची भाजी बनवते.